मंडळी, चांदोली धरणाच्या जागेपासून सुरू झालेला वसंतदादा आणि राजाराम बापू पाटील यांच्या घराण्यातील वाद पिढ्यानपिढ्या पुढे सरकत आता विशाल पाटील आणि जयंत पाटील यांच्यापर्यंत येऊन पोचलाय. त्यामुळे त्यांच्यातील शीतयुद्ध आजही सुरू आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांचं तिकीट कापल्याचा राग मनात धरून विशाल पाटील यांनी जयंत पाटील यांच्यावर झारीतील शुक्राचार्य अशी टीका केली होती आणि याची मोठी किंमत त्यांना मोजावी लागली होती. पण जयंत पाटील हे करेक्ट कार्यक्रम करण्यात माहीर आहेत. सांगलीच्या राजकारणात जयंत पाटील यांचा कायमच दबदबा राहिलाय. जयंत पाटील यांच्या भूमिकेवरच सांगलीच्या राजकारणाची दशा आणि दिशा ठरत होती. जो त्यांच्या विरोधात गेला त्याचा करेक्ट कार्यक्रम झालाच म्हणून समजा अशी परिस्थिती होती. पण मंडळी, कुणाचेच दिवस एकसारखे नसतात. अलीकडच्या काळात म्हणा किंवा अलीकडच्या काही वर्षात जयंत पाटील यांचा सांगलीच्या राजकारणावरील पकड बरीच कमी झाल्याचं दिसून येत आहे. असं म्हणायचं कारण म्हणजे आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा शब्दही खाली पडू न देणारी बरीच माणसं विशाल पाटील यांचा प्रचार करताना दिसत होती. इतकंच काय की जयंत पाटील यांनी ठरवून देखील आता कुणाचाही करेक्ट कार्यक्रम होईनासा झालाय. याचाच अर्थ असा होतो की जयंत पाटील यांची जयंत नीती संपली आहे की कमी झाली असाही प्रश्न पडतोय. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांच्या पक्षाला सोडण्यात आली आणि आता हीच जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडण्यात जयंत पाटील यांचाच हात आहे असा समज काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते यांचा झालाय. आणि तशा चर्चा माध्यमांमधून सुरू झाल्यामुळे जयंत पाटील यांनी या गोष्टीचं खंडन करून माझा या पाठीमागं कसलाही हात नसून उद्धव ठाकरे यांचाच निर्णय होता असं सांगितलं, तरीही त्यावर कोणाचा विश्वास बसला नसावा. कारण चंद्रहार पाटील हे जयंत पाटील यांच्या जवळचे कार्यकर्ते मानले जात होते. त्यामुळे जयंत पाटील यांनी चंद्रहार पाटील यांनाच तिकीट मिळावं म्हणून दबाव आणला असं म्हटलं जातं. विशाल पाटील हे वसंतदादांचे नातू असल्या कारणानं त्यांना तिकीट मिळू नये हा हेतू जयंत पाटील यांचा असावा असंही काँग्रेसचे नेते दबक्या आवाजात बोलत होते असं बोललं जातं. पण जेव्हा महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी चंद्रहार पाटील यांना जाहीर झाली त्यानंतर त्यांच्या प्रचारात महाविकास आघाडीचे सर्व नेते आघाडी धर्म पाळत सामील झाले. पण ग्राउंडवर वेगळीच परिस्थिती होती. खरं तर सांगलीत शिवसेना नावापुरती सुद्धा नसताना काँग्रेसला डावलून शिवसेनेचा उमेदवार माथी मारल्यामुळे ज्या सांगली जिल्ह्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं एकेकाळी नेहमीच वर्चस्व राहिलेलं असताना ही बाब लोकांना खपली नसावी. त्यातच महाविकास आघाडीचे संजय राऊत यांनी तासगावच्या सभेत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी अशी मुक्ताफळं उधळल्यानं यात आणखी भरच पडली. त्यामुळे कार्यकर्त्यांना चांगला चेव तर आलाच, पण या सगळ्याचा परिणाम म्हणून मतदारसंघात विशाल पाटील यांना सहानुभूती वाढली आणि आपसुकच त्यांची लोकप्रियता सुद्धा वाढली. जरी स्टेजवरून नेते मंडळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करत असली तरी आतून मात्र लिफाफ्याचाच प्रचार सुरू होता आणि तसे संकेत विश्वजीत कदम यांनी बोलूनही दाखवले होते. हे सर्व होत असतानाच मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांची बाजू फक्त जयंत पाटील उचलून धरत होते आणि त्यांच्याच बाजूने बोलत होते, हे सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं. इतकंच काय तर एका सभेत जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना वेगळं काम कराल तर माझा तुम्हाला शेवटचा नमस्कार असेल अशी धमकीच स्टेजवरून दिली. अर्थात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या धमकीला केराची टोपली दाखवली. याचाच अर्थ जयंत पाटील यांचा करिश्मा आता संपला आहे का? सांगलीतील राजकारण जयंत पाटील यांच्या शब्दावर फिरत होतं, तिथं आता जयंत नीती फार फिकी पडू लागली आहे का, की त्याची किंमतच उरली नाही असा प्रश्न पडतो. आणि जयंत पाटील यांचं दादा घराण्याविरुद्धचं राजकारण विश्वजीत कदम यांच्या फायद्याचंही झालं. यामुळे विशाल पाटील आणि विश्वजीत कदम हे दोघेही सर्व ताकदीनिशी एकत्र आले आणि त्यानंतर या दोघांनी चांगली मूठ बांधून काम सुरू केलं. महायुती आणि भाजपमधील नाराज नेत्यांना एकत्र सोबत घेण्याचा सपाटा त्या त्या सपाटा त्यांनी लावला आणि त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा त्यांनी विशाल पाटील यांच्या घरच्याच असलेल्या मदन पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांना सोबत घेण्यात ते यशस्वी झाले. कारण मदन पाटील आणि वसंतदादा पाटील या दोन्ही घराण्यात विस्तव सुद्धा जात नव्हता असं म्हटलं जात होतं, पण तरीही जयश्रीताई सोबत आल्या आणि त्यानंतर विलासराव जगताप, अजित घोरपडे या सर्वांना त्यांनी एकत्र केलं. दादा घराण्यावर झालेल्या अन्यायामुळे विशाल पाटील यांना सहानुभूती मिळून लिफाफ्याचा जोर वाढला आणि अप्रत्यक्षपणे हे सर्व जयंत पाटील यांच्या एका भूमिकेमुळे घडले. जयंत पाटील यांच्या या भूमिकेनं वसंतदादा घराण्याचं सांगलीच्या राजकारणात पुन्हा एकदा पुनर्स्थापना झाली असंच म्हणावे लागेल. शेवटी कालाय तस्मै नमः हेच खरं. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.